करा गाड्या उभ्या करा. एक महाराष्ट्रातलं नामवंत मैदानाने गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल पाच सुटला. ज्या मैदानाला या ठिकाणी अखंड महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून बैलगाडी मालकांनी प्रतिसाद दिला आणि या मैदानातला सुंदर असा सेमी पाच पळतोय. पाच मध्ये लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? आणि चित्री आणि भोला शंकरच निर्विवाद वर्चस्व.
सेमी फायनल सहाचे बैलगाडी मालक गाड्या मुरडून सज्ज करा. सेमी फायनल सहा एक वरती शिवदत्त अण्णा पारगाव यांचा पिस्तूल आणि सागर शंकर मोहिते चावरे यांचा बाजी. दोन वरती सद्गुरू बावण सन्नक पैलवान तुषार भैया काळी पाटील माळशिरस यांचा रोमन आणि सौभाग्यवती अक्काताई बजरंग कनसे वाघेरी यांचा पब्लिक किंग छोटा प्रधान. तीन वरती सोनार सिद्धसन रामदास जाधव जयेंद्र शेठ नाईक फार्म हाऊस ढकटवाडी यांचा डमरू आणि रतन रवींद्र कदम रामदास खाशाबा जाधव यांचा सोन्या. चार वरती आई एकविरा प्रसन्न एम के शेठ मुंबई यांचा घरचा साज सर्जा आणि नंद्या.